शेतकरी मित्रांनो, राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात आताच्या क्षणी एक सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आठ आणि नऊ मे दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. या दरम्यान राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये मोठा जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. राज्यातील एकंदरीतच बारा ते पंधरा जिल्ह्यांना विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह मोठ्या अतिवृष्टीचा इशारा आठ आणि नऊ मे दरम्यान देण्यात आला आहे. तर जाणून घेऊयात हे भाग नेमके कोणते असतील याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये अवकाळी स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. आपण पाहतात मागील दोन दिवसांपासून राज्यातील वातावरण आपल्याला अधूनमधून बिघडलेले बघायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील काही भागात अवकाळी पाऊस देखील झालेला आहे. अक्षरशः काही भागात तर गारपीट देखील झालेली आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आठ आणि नऊ मे दरम्यान संपूर्ण उत्तर महाराष्ट्र खानदेशाचा भाग आपण या ठिकाणी पाहू शकता. या परिसरामध्ये पावसाचा जोर काहीसा वाढणार आहे. मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला खानदेशातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये मोठा पाऊस झालेला बघायला मिळू शकतो. तसेच आठ आणि नऊ मे दरम्यान कोकणात देखील आपल्याला काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह मोठा जोरदार पाऊस आपल्याला कोकणाच्या मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये आठ नऊ तारखेला बऱ्याचशा भागांमध्ये अवकाळी पाऊस बरसलेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्राचा अंदाज पाहायचे झाले तर पुणे, खेड, खोपोली, अहमदनगर, जुन्नर, त्यासोबतच इकडे दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, त्यासोबतच साताऱ्याचा काही भाग, वडूज, चिपळूण, गोरेगाव, त्यासोबतच इकडे कोल्हापूर, राजापूर आणि कराडच्या भागात देखील आपल्याला ढगाळ वातावरण आठ नऊ तारखेला निर्माण झालेले पाहायला मिळेल आणि यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला बघायला मिळेल. अतिमुसळधार पावसाची शक्यता या परिसरामध्ये कुठेही असणार नाही.
तसेच मराठवाड्यात देखील आठ आणि नऊ तारखेला बऱ्याचशा भागांमध्ये अवकाळी पाऊस झालेला बघायला मिळेल. वातावरणात मोठा बिघाड झालेला बघायला मिळेल. यामध्ये आपण पाहू शकता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव. एकंदरीतच मित्रांनो जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे यात यामध्ये गावांचा आणि यातील तालुक्यांचा देखील उल्लेख झालेला आहे. या सर्वत्र परिसरामध्ये आपल्याला आठ आणि नऊ मे दरम्यान वातावरण बदललेले बघायला मिळेल. काही परिसरामध्ये यातील हलका ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील होणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी आपले पूर्वनियोजन अगोदरच करून ठेवावे. त्यासोबतच इकडे विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा एकंदरीतच सर्वच विदर्भात आपल्याला आठ नऊ तारखेला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता विदर्भात असणार नाही. यातील काही भागात हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात. त्यासोबतच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता आजपासून पुढील आठ ते नऊ दिवस म्हणजेच वीस मेपर्यंत राज्यातील वातावरण आपल्याला असेच अधूनमधून बदललेले बिघडलेले बघायला मिळेल. काही भागात ढगाळ वातावरण तर काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला बघायला मिळेल. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांनी पूर्वनियोजन करून ठेवावे, काळजी घ्यावी. धन्यवाद.